नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात अशी एक घडामोड सुरू आहे जी राज्याच्या विकासाचा वेगच बदलून टाकणार आहे. समृद्धी महामार्ग आपण प्रगतीच्या दिशेने एक मोठं पाऊल टाकलं आहे, पण आता त्याही पुढे जाऊन एक नवीन युग सुरू होत आहे. होय, महाराष्ट्र साकार घेत आहे आणखी एक अत्याधुनिक आणि गतिमान एक्सप्रेस वे, जो केवळ रस्ताच नाही तर भविष्यातील आर्थिक क्रांतीचा मार्ग ठरणार आहे. आणि या महामार्गावर होणार आहे तब्बल 371 गावांची 8615 हेक्टर जमिनीचे भूसंपादन. या प्रकल्पाची संपूर्ण माहिती, कोणते जिल्हे आहेत यात समाविष्ट, जमिनीचं काय होणार, शेतकऱ्यांचे हक्क काय आहे, सरकारचे काय धोरण आहे, या महामार्गाचा, राज्य महामार्गाचा राज्यावर आणि सामान्य जनतेवर काय परिणाम होणार आहे, हे सगळं आपण यात सविस्तर पाहणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या या महाराष्ट्राच्या नवनवीन प्रवासाची एक यशस्वी कहाणी. या नवीन एक्सप्रेसवे प्रकल्पाचं नाव अद्याप अधिकृतरित्या जाहीर झालेलं नसलं तरी याचे आराखडे, रूट प्लॅन आणि प्राथमिक मंजुरी ही मिळालेली आहे. हा महामार्ग राज्याच्या उत्तर पूर्वेकडून पश्चिम किनारपट्टीकडे जाणारा असणार आहे, ज्यामुळे विदर्भ, मराठा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण येथे चारही मोठे भागांशी एक ताशी 140 किलोमीटरपेक्षा वेगाने हे जोडले जाणार आहेत. यामुळे वेळही वाचणार आहे, इंधन खर्च हा कमी होणार असून व्यवसायाच्या संधीसुद्धा वाढणार आहे. यामुळे या महामार्गामुळे औद्योगिक विकास, लॉजिस्टिक कॉरिडॉर्स, कृषी मालवाहतूक आणि पर्यटन क्षेत्रातसुद्धा जबरदस्त वाढ होणार आहे. हा एक्सप्रेस हायवे पुढील जिल्ह्यातून जाणार आहे. यामध्ये आपला जिल्हा असल्यास नक्की आपण कमेंट करा. यामध्ये नाशिक शहरातून सुद्धा हा एक्सप्रेस हायवे बराच लांब पट्ट्याचा जाणार आहे. त्यानंतर नगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, उस्मानाबाद, पुणे, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि शेवटी जाऊन तो रत्नागिरी, राजापूर येथील समुद्रकिनाऱ्याला जोडला जाणार आहे. एकंदरीत हा महामार्ग राज्याच्या मध्यभागातून कोकणाच्या सरळ आणि वेगवान मार्ग उभारणार आहे. ही योजना संपूर्ण महाराष्ट्रातल्या रस्ते नेटवर्कमध्ये क्रांतिकारी बदल घडवून आणणार आहे. या प्रकल्पाची लागणारी 8615 हेक्टर जमीन 371 गावामधून घेतली जाणार आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव, सटाणा, देवळा, तर नगर जिल्ह्यातील शेवगाव, पाथर्डी, कर्जत, नेवासा आणि छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद अशा तालुक्यामधून हा एक्सप्रेस हायवे जाणार आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यामधून निलंगा, औसा, अहमदापूर अशा या लातूरमधून या तालुक्यामधून हा जाणार आहे.
त्यामध्ये आपलं गाव जर असेल तर नक्की कमेंट करा. आपण कोणत्या तालुक्यात राहता हे पण नक्की कमेंट करा. त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये खंडाळा, वाई, जावळी आणि सिंधुदुर्गमध्ये देवगड, मालवण, राजापूर, आंबोली या तालुक्यामधून हा एक्सप्रेस हायवे हा जाणार आहे. त्यामध्ये आपलं गाव जर नक्की कमी असेल तर कमेंट करा. आसपास जरी असलं तरी नक्की कमेंट करा. एकंदरीत हा महामार्ग राज्याच्या माध्यमातून कोकणापर्यंत सरळ आणि वेगवान मार्ग उभारणार आहे. ही योजना संपूर्ण महाराष्ट्रातल्या रस्ते नेटवर्कमध्ये क्रांतिकारक असा बदल घडवून आणणार आहे. या प्रकल्पासाठी लागणारी 8615 हेक्टर जमीन म्हणजे 371 गावामधून घेतली जाणार आहे. त्यासाठी सरकारने भूसंपादन कार्याअंतर्गत ही प्रक्रिया सुरू केली आहे. पण यामध्ये अनेक शेतकरी हे समस्या म्हणून निर्माण होत आहे. त्यामध्ये योग्य मोबदला मिळणार का? पर्यायी जमीन मिळेल का? घर व शेती गमावल्यावर काय आहे? यावर सरकार म्हणते की प्रति हेक्टर भरपाई तुम्हाला 1 ते 2 कोटी रुपयेपर्यंत दिली जाणार आहे. तसेच पुनर्वसनासाठी स्वतंत्र टाउनशिपसुद्धा उभारल्या जाणार आहेत. पण प्रत्यक्षात काय होते हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. प्रत्यक्ष मोठ्या प्रकल्पासोबत येतात पर्यावरणीय प्रश्न. या जंगलांची कत्तल, नैसर्गिक पाण्याचे स्रोत वाळवंटात जाण्याची भीती आहे. त्यामध्ये वन्यजीवांवर होणारा परिणाम आणि सामाजिक विस्थापन या सर्वच बाबींचा पर्यावरणीय अहवाल सध्या हा तयार केला जात आहे. पण या प्रकल्पात सौर ऊर्जेचा वापर, जलसंवर्धन तंत्रज्ञान आणि हरित मार्ग तत्त्वे वापरण्याचं सरकारचं आश्वासन आहे. त्यामध्ये तुमचं गावाचं नावसुद्धा असेल तर नक्की तुम्ही कमेंट करा किंवा तुम्ही कोणत्या गावामध्ये राहता आणि त्या गावातून एक्सप्रेस हायवे जाणार आहे की नाही ते आपण नक्की कमेंटमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे तुमच्या गावाचं नाव, तुमच्या तालुक्याचं नाव तुम्ही नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हा महामार्ग म्हणजे एक रस्ता नाही, तर तो एक इकॉनॉमी कॉरिडॉर आहे. Logistic hubs, dry ports, warehouses आणि ई-कॉमर्स पार्क यामुळे हजारो रोजगार हे मिळणार आहेत. लघु व सूक्ष्म.